आता आपण सर्व करून घेऊया. इथे मी बाजरीची भाकरी घेतलेली आहे. यावर घालायची आपल्याला मेथीची भाजी. त्यानंतर तव्यामध्ये बनवून घेतलेला ठेचा असा मस्त लागतो. गरमागरम बाजरीची भाकरी, गरम गरम मेथीची भाजी आणि तव्यामध्ये केलेला ठेचा खूपच छान लागतो. थंडीचे दिवस आहेत तर हे थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी, मेथीची भाजी आणि ठेचा अप्रतिम लागतो. त्याबरोबर कांदा, तुम्ही लोणचंसुद्धा याबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतं. आज आपण बनवणार आहोत थंडीचा गरमागरम मेथीची भाजी, बाजरीची भाकरी आणि त्याबरोबर हिरव्या मिरचीचा ठेचा. असं मस्त थंडीचा बेत बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एक जोडी मेथी घेतलेली आहे. अशी फ्रेश ताजी मेथी आहे. अशी स्वच्छ निवडून याला धुवून घेतलेलं आहे, जास्त काड्या घेतलेल्या नाहीत. तर सुरुवातीला आपल्याला ही मेथीची भाजी बनवून घ्यायची आहे. त्या अगोदर चॅनलला माझ्या पटकन लाईक करा. भाजी बनवण्यासाठी मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये घालायचे आपल्याला थोडीशी मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित फुललेली आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला आता हे धुवून घेतलेली भाजी. तर भाजी आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. भाजी एक मिनिटभर आपण हलवून घेतलेली आहे. तर यामध्ये घालायचं आता आपल्याला मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे ते घालायचं आपल्याला यामध्ये. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाणे भाजून त्याचं जाडसर कूट करून घेतलेलं आहे मी. आता व्यवस्थित हलवायचं आहे आपल्याला. एकदम कमी सामानामध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण आज मेथीची भाजी बनवणार आहोत. अशा प्रकारे केलेली मेथीची भाजी खूप छान लागते. यामध्ये आपण कुठलेही मसाले वापरणार नाहीत. व्यवस्थित हलवून घेतलेले आहे.
शेंगदाण्याचं कूट आणि मिरची लसूण घालून 1 मिनिटभर मी हे भाजी हलवून घेतलेली आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला मीठ. मीठ सगळ्यात शेवटीच घालायचं आहे, कारण शिजून भाजी खूप कमी होते, त्यामुळे आपल्याला मिठाचा अंदाज येत नाही, त्यामुळे शेवटीच मीठ घालायचं आहे आपल्याला. आता मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला ही भाजी हलवून घ्यायची आहे. यामध्ये सगळीकडे मीठ मिक्स झालं पाहिजे. व्यवस्थित हलवून घेतलेले आहे. तर यावर आता आपल्याला 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून वाफेवरच भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे. साधारण 3 मिनिट झालेले आहे, तर भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता एक वेळेस आपण याला हलवून घेऊया. वाफेवरच आपली भाजी अशी मस्त शिजलेली आहे. एकदम कमी साहित्यामध्ये आणि पटकन होणारी आपण भाजी आज बनवलेली आहे मेथीची भाजी. खूप छान लागते अशा प्रकारे बनवलेली भाजी. तर आपली मेथीची भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. तर आता आपण हे साईडला ठेवून देऊन आपण आज बाजरीची भाकरी बनवणार आहोत याबरोबर खायला. इथं एका ताटामध्ये मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे एक भाकरीचं. तर यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे आपली भाकरी खूप छान लागते. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला पीठ व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आपल्याला. व्यवस्थित आपल्याला पीठ चुरून घ्यायचं आहे. जेवढं पीठ चुरल्या जाईल तेवढं आपली भाकरी चवदार लागते. अशा प्रकारे आपल्याला पीठ चुरून घ्यायचं आहे चांगलं. अशा प्रकारे मी व्यवस्थित पीठ चुरून घेतलेलं आहे. तर याचा एकात आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी उंडा बनवून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आहे. कोरडं पीठ घेऊन आपल्याला ही भाकरी व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायची आहे. अशी मस्त पातळ भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे.
अशा प्रकारे तुम्ही एक हाताने भाकरी थापून एक हात असा लावल्यामुळे भाकरी आपली व्यवस्थित गोल होते आणि चिरल्या जात नाही कडेने. अशा प्रकारे मी भाकरी अशी पातळ बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे अशी मस्त थापून घेतलेली आहे. आता तवासुद्धा आपला गरम झालेला आहे, तर आता आपण ही भाकरी भाजून घेऊया. तवासुद्धा आपला गरम झालेला आहे, तर त्यावर आता आपल्याला भाकरी टाकायची आहे. खालचा भाग आपल्याला वर घ्यायचा आहे. याला आता सुरुवातीला वरतून पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला एक मिनिटभर असंच ठेवायचं आहे, नंतर आपल्याला भाकरी हे पलटी करून घ्यायची आहे. एक मिनिटभर झालेला आहे पाणी लावून, तर आता आपण पलटी करून घेऊया भाकरी. अशा प्रकारे अशी मस्त झालेली आहे आपली भाकरी. आता दोन्ही साईडकडून आपल्याला ही भाकरी व्यवस्थित अशी मीडियम गॅसवर भाजून घ्यायची आहे. आता खालची साईडसुद्धा व्यवस्थित भाजलेली आहे आपल्या भाकरीची. आता अशी आपण पालती टाकून आपल्याला व्यवस्थित ही भाकरी भाजून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर भाजलेली भाकरी खूप खायला छान लागते. व्यवस्थित आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची आहे. अशी मस्त आपली भाकरी भाजलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशी मस्त अशी खरपूस अशी आपली भाकरी भाजलेली आहे. तर आता आपण काढून यावरच आपण आता ठेच्यासाठी मिरच्यासुद्धा भाजून घेणार आहोत. भाकरी आपली व्यवस्थित भाजलेली आहे, तर काढून घेऊया आपण. त्याच तव्यामध्ये आपल्याला मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या आपल्याला 1-2 मिनटं आपल्याला तेल न टाकताच हे मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. असे डाग पडेपर्यंत आपल्याला मिरच्या अगोदर भाजून घ्यायच्या आहे, नंतरच आपल्याला तेल टाकायचं आहे यामध्ये. मिरच्यासुद्धा आपल्या व्यवस्थित भाजलेल्या आहेत. यामध्ये घालायचं आपल्याला आता लसूण. लसूणसुद्धा आपल्याला या मिरच्याबरोबर 1 मिनिटभर भाजून घ्यायचा आहे.
अशा मस्त आपल्या मिरच्या भाजलेल्या आहेत. तर यामध्येच घालायचं आपल्याला अर्धा चमचा जिरं, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला थोडंसं तेल, एक अर्धा चमचा तेल घालून आपल्याला लगेचच यावर डिश अशी पालथी घालायचं आहे, म्हणजे मिरच्या आपल्या अंगावर उडणार नाहीत. तर आता आपल्याला हे 1 ते 2 मिनिट असंच ठेवायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्या मिरच्यासुद्धा थंड झालेल्या आहेत. यामध्ये घालायचं आहेत आपल्याला थोडंसं मीठ. मीठ घातल्यानंतर आपल्याला एका पेलेच्या साह्यानं हे मिरच्या आपल्याला व्यवस्थित अशा तव्यामध्ये अशा खरडून घ्यायच्या आहेत. अशा खरडून घेतलेला ठेचा खूप छान लागतो किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटू शकता. अशा प्रकारे आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता असं मस्त आपला ठेचा तयार झालेला आहे. बाजरीची भाकरी, मेथीची भाजी आणि असा तव्यामध्ये केलेला ठेचा खूपच छान लागतो. असं मस्त आपला ठेचा तयार झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. थंडीच्या दिवसातली बाजरीची भाकरी, गरमागरम मेथीची भाजी. मेथीची भाजी आपण कोणतेही न मसाले वापरता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली ही मेथीची भाजी अप्रतिम लागते. त्याबरोबर लोखंडी तव्यामध्ये केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा, त्याबरोबर कांदा खूपच छान लागतं. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी परिवाराला शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.